Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घाटंजी पांढरकवडा रोडवर वासरी गावाजवळ मंगळवारी एक अर्टिगा गाडी भीषण अपघाताला सामोरी गेली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी सुमारे पाच फूट उंच पुलावरून खाली कोसळल्याची माहिती आहे. गाडीमध्ये नांदेड येथील एकाच कुटुंबातील सात ते आठ सदस्य प्रवास करत असल्याचे कळते आहे. अपघाताची तीव्रता मोठी असली तरी सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही. सर्व प्रवासी एकमेकांवर आदळले तरी किरकोळ दुखापतही टळली आहे, हे मात्र विशेष. घटनास्थळी काही स्थानिक नागरिक व मज्जू पटेल तसेच त्यांचे सहकारी तात्काळ धाव घेऊन मदत कार्य त्यांनी सुरू केले. त्यांनी क्रेनच्या साहाय्याने गाडी पुलाखालून बाहेर काढली. यानंतर संबंधित कुटुंबाला दुसऱ्या वाहनाने नांदेडकडे रवाना करण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. ग या घटनेने मोठा अनर्थ टळल्याचे स्थानिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळल्यामुळे अपघात सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.